नमस्कार मंडळी, मी पद्मा, तुम्हा सर्वांच्या नवीन एका चटपटीत व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून मी तुम्हाला चटपटीत असा पदार्थ दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपा व चवीला अगदी हॉटेलमध्ये मिळतो त्याप्रमाणे लागतो, त्याहीपेक्षा भन्नाट चवीचा बनतो. मुलांनासुद्धा माझ्या मुलांप्रमाणे चटपटीत खावंसं वाटत असेल तर व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यात चवीनुसार मीठ घातले, थोडे थोडे पाणी घालून चपातीला ज्याप्रमाणे आपण आटा तयार करून घेतो त्याप्रमाणे करून घेतलं. आता पुढील तयारी करूया. एका कढईमध्ये पाणी घेतले, त्यात चवीनुसार मीठ घातले, त्याचप्रमाणे अर्धा पळी तेल घालून घेतले. चवीला सुंदर उत्कृष्ट असे अजूनपर्यंत मी तुम्हाला रेसिपी सांगितली नव्हती, पण ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये 120 ते 140च्या दरम्यान मिळणारे नूडल्स ते आज मी घरच्या घरी हेल्दी कसे बनवायचे ते बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपे व झटपट तयार होणार रेसिपी. पाण्याला चांगले उकळी आल्यानंतर मी सोऱ्याच्या साहाय्याने सोऱ्याला तेल लावून घेतलं व त्यात तयार केलेला आटा घालून सोऱ्याच्या साहाय्याने त्याचे नूडल्स बनवून घेतले. बघा, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अगदी लांबसर असे नूडल्स तयार होतात. बनवायला सोपे व खायला हेल्दी असे मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेतले व चांगले ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये हलवून घेतले व 10 ते 15 मिनटं चांगले शिजवून घेतले. नंतर एका चाळणीमध्ये काढून त्यावर थंड पाणी घालून घेतले. बघा आपले लांब सडक नूडल्स कसे तयार. अगदी हॉटेलमध्ये मिळतात त्याच चवीचे बनतात. त्याकरिता लागणाऱ्या भाज्या शिमला मिरची, पत्ताकोबी, टोमॅटो, गाजर, अद्रक, लसूण, कांदा सर्व भाज्या स्वच्छ धुवून उभ्या चिरून घेतल्या. सांगते म्हणून एकदा तरी तुमच्या मुलांना ही रेसिपी बनवून द्या. अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीची, बाहेरचं खाणं विसरून जातील अशी भन्नाटची रेसिपी तयार होते. आता पुढील तयारी करूया. गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर 2 पळी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यात कट केलेले लसूण घातले. लसूण व अद्रक घालून घेतलं. नंतर त्यात कट केलेला कांदा घातला. चांगला गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेतला.
बनवायला अगदी सोपी आहे. कांदा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून झाल्यानंतर त्यात उभे चिरलेले शिमला मिरची, गाजर, त्याचप्रमाणे टोमॅटो व पत्ताकोबी घालून घेतली. तीही चांगली सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घेतली. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालून घेतले. तेही चांगले फ्राय करून घेतले. त्यात लाल तिखट, शेजवान चटणी, ब्लॅक सॉस, ग्रीन सॉस, त्याचप्रमाणे टोमॅटो केचप हेही घालून चांगले मिक्स करून घेतले. नंतर त्यात थंड झालेले नूडल्स घालून चांगले फ्राय करून घेतले. बनवायला अगदी सोपी व झटपट तयार होणारी रेसिपी, चवीला अप्रतिम लागते. बघा तर ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे लांब सडक नूडल्स तयार. अजून त्याची चव वाढवण्यासाठी मी त्यात सिक्रेट मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाला घातल्याने चवीला सुंदर व टेस्टसुद्धा खूप छान लागते. लहान मुलं आवडीने खातात. आपला चटपटीत, चमकदार व टेस्टी असे नूडल्स तयार. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. लहान मुलांप्रमाणेच मोठ्यालाही आवडेल अशी रेसिपी तयार. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.